अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आज दक्षच्या कट्ट्यावर जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सौ सुषमा जंजिरे आपल्याबरोबर आहेत. एक शून्यातनं जग उभं करत आज चांगल्या पद्धतीनं वैद्यकीय व्यवसायामध्ये त्या सेट झालेल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आज या महत्त्वाच्या आणि महिलांच्या आवडत्या दिनाच्या निमित्तानं आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. वय नमस्ते.
नमस्ते.
खरं तर आज महिलांचं आवडता दिन जो वर्षातनं एकदा येतो आणि जागतिक स्तरावर महिला दिन साजरा केला जातो. आज याच निमित्तानं आपलं दक्षच्या या कट्ट्यावर स्वागत आहे. खरं तर तुमचा जो गतकाळ आहे तो आम्हाला जाणून घ्यायचा आहे. त्या अनुषंगानं आपण काय सांगाल की आपलं बालपण आहे, शिक्षण आहे आणि हा वैद्यकीय व्यवसायापर्यंतचा जो अखंड प्रवास आहे हा कसा कसा काय घडला सांगा.
डॉ.सौ.सुषमा रविंद्र जंजिरे. माझं लग्नापूर्वीचं नाव सुषमा ज्ञानदेव पाबळे. वडील माझे पेशाने शिक्षक होते. आम्ही तीन भावंड, तीन भावंडांमध्ये मी सर्वात मोठी. अभ्यासात हुशार होते. आम्ही तिघही भावंड अभ्यासात हुशार होतो. वडील एकदम शिस्तप्रिय होते, अभ्यासाच्या बाबतीत जागरूक होते. त्या काळामध्ये वडिलांनी मला 10वीपर्यंत शिक्षण आम्ही गेवराईमध्ये घेतलं. 11वी 12वीसाठी त्या काळामध्ये वडिलांनी मला लातूरला शाहू कॉलेजला ठेवलं होतं. आम्ही तिन्ही भावंड लातूरलाच आमचे शिक्षण 11वी 12वी झालेली. त्या काळामध्ये मुलींना बाहेर पाठवलं जात नव्हतं, पण वडिलांकडे शिक्षणाच्या बाबतीत मोठा व्ह्यू होता, त्यामुळे वडिलांनी पुढे पाठवून आम्हाला चांगलं शिक्षण दिलेलं. 11वी 12वी शाहूमधून केल्यानंतर मेडिकलला ॲडमिशन मला गुणे कॉलेज, GS गुणे कॉलेज इथे मिळालेलं. गव्हर्नमेंट कॉलेज आहे आयुर्वेदचं, तिथं माझं BMS complete झालं. आणि तिथून शिक्षण घेतल्यानंतर मग माझं लग्न 2008 साली रवींद्र जंजिरे यांच्याशी झालेलं. तिथून पुढे मला मग असं वाटलं की फक्त BMS न करता आपण पुढं काहीतरी केलं पाहिजे. आणि मला घरच्यांच्या साथीनं, माझ्या मिस्टरांच्या साथीनं, माझ्या घरच्यांच्या साथीनं मला पुढं DGO ही डिग्री मी लग्न झाल्यानंतर 2 वर्ष घेतलेली. 2 वर्ष डिग्री घेतल्यानंतर मग मी पुढे परत काही दिवस प्रॅक्टिस ही दौंडमधील साठे मॅडम, IVF centre आहे मॅडमचं, साठे मॅडमकडे 1-2 वर्ष मी मॅडमकडे जॉब केला. तसेच बीडमध्ये डॉक्टर राऊतमारे आहेत, यांच्याकडे 1 वर्ष मी जॉब केलेला.
आणि तिथून पुढे मग माझा प्रवास हा प्रॅक्टिसचा तिथून पुढे सुरू झालेला आहे.
शिक्षण घेणं, वैद्यकीय शिक्षण घेणं आता खूप कठीण बनलेलं आहे. आपल्या सर्वांच्या साथीनं आपलं शिक्षण पूर्ण झालं, पण वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर दवाखाना उभा करणं हे खूप अवघड काम असतं. हे तुम्ही कसं काय सफल तुम्ही झालात?
आता जेव्हा मी साठे मॅडमकडे जॉब जॉईन केला होता तेव्हा आमची परिस्थिती सो सो म्हणजे खूपच बेताची होती. मॅडमकडे मी एक हाऊसमन म्हणून हार्डली एक 7 ते 8 हजारावरती 9 तास ते 10 तासाची ड्युटी करत होते. आणि माझे मिस्टर डॉक्टर जंजिरे हे पिरॅमिड हॉस्पिटलला फिजिओथेरपिस्ट म्हणून तिथे तेही जॉब करत होते. डॉक्टरांना तशी बेसिकली शेतीची फार आवड होती, त्याच्यामुळे ते फिजिओथेरपी हे साईड बाय करत होते आणि शेतीला प्राधान्य देऊन ते शेतीकडेच भरपूर लक्ष देत होते. साठे मॅडमकडे 2 वर्ष जॉब केल्यानंतर मला तिथून भरपूर अनुभव येत गेले. पेशंटशी कसं बोलावं, कुठला पेशंट कशा पद्धतीने टाईप, कशा पद्धतीने हँडल करावा, ह्या गोष्टी मी तिथून शिकत गेले. तिथून शिकल्यानंतर मग मात्र मला एक पेपरमध्ये न्यूज दिसली की RBSK मध्ये काही मेडिकल ऑफिसरच्या पोस्ट व्हॅकंट आहेत. तेव्हा माझा मुलगा हार्डली एक 1.25 वर्षाचा होता. मग मी तो जॉब साठी ऍप्लिकेशन केलं, योगायोगाने मला श्रीगोंदा मिळालं आणि त्यातच काष्टी बीट मिळालं. मग मी तो दौंडवरून अपडाऊन हा पर्याय निवडला. मी मुलाला घेऊन एक 7-8 महिने अपडाऊन केलं. मग बस म्हणा नका किंवा जे भेटेल त्या वाहनाने मी अपडाऊन केलेलं, एक 7-8 महिने अपडाऊन केलं. मग 2013मध्ये 13च्या एंडिंगला मला असं वाटलं की मी इथं RSला OPDला बसायला लागले, अरे आपल्याला पेशंट येत आहेत, विचारतायत, मग आपण थोडंसं OPD चालू करूया. मग मी हा मनोदय माझा मी मिस्टरांकडे बोलून दाखवला, त्यांनी मला त्याला फुल सपोर्ट केला आणि तिथून मग आम्ही तो विचार डोक्यात घेऊन आम्ही मग पुढे OPD चालू करण्याचा निर्णय घेतला. मग 2013ला आम्ही श्रीगोंद्यामध्ये शिफ्ट झालो. शिफ्ट झालो तेव्हा मी एक छोट्या जागेमध्ये, म्हणजे हार्डली एक 500-600 स्क्वेअर फीट जागेमध्ये मी माझी पहिली OPD आणि छोटीशी IPD, 2 ते 3 बेडचीच IPD चालू केलेली. मग नंतर तिथून मला डिलेव्हरीला पेशंट यायला लागले. डिलेव्हरीला पेशंट यायला लागल्यानंतर मग असं वाटलं की यार आपण डिलेव्हरी करतोय पण आता आपले पेशंट काही अडकतायत, ते सीझरसाठी पुढे पाठवावे लागतात. मग असं वाटल्यानंतर मग मी परत थोड्या दिवसांनी जागा थोडी चेंज केली, थोड्या मोठ्या सेटअपमध्ये गेले. मग तिथं मी ऑपरेशन थिएटरही चालू केलं. तिथंही माझं हॉस्पिटल छोटं होतं, खूप साऱ्या ॲडजस्टमेंट होत्या, पण त्या ॲडजस्टमेंट करत त्या परिस्थितीवर मात करत मी मागे न पाहता पुढं पुढं आम्ही चालतच राहिलो दोघंही, आम्ही दोघंही. हॉस्पिटल टाकतानाची कंडिशन म्हणाल तर माझ्याकडे हॉस्पिटल टाकायला मला 2 लाख रुपये लागत होते, तेवढेही पैसे माझ्याकडे नव्हते. 2 लाख काय, माझ्याकडे 20,000 पण नव्हते. बट त्या परिस्थितीमध्ये मला माझ्या काही नातेवाईकांनी थोडी आर्थिक मदत केली, त्यांच्याकडून मी काही उसने पैसे घेऊन आम्ही सेटअप उभा केला, काही उधारी ठेवून. सुरुवातीचा काळ खूप कठीण होता, म्हणजे मला काही डिपॉझिट भरण्यासाठी हॉस्पिटल जिथे मी भाड्याने घेतलं होतं त्यांचं डिपॉझिट देण्यासाठी सुद्धा माझ्याकडे 13,000 रुपये सुद्धा नव्हते. पण आम्ही त्या 2 लाखामध्ये आम्ही पूर्ण सेटअप चालू केलेला. त्यात पण काही माझ्या जुन्या दौंडच्या काही रेंट होते किंवा काही बिलं होते, ते मिटवण्यातच माझे 40-50 हजार गेले होते. म्हणजे हार्डली मी 1.5 लाखामध्ये हा सेटअप चालू केलेला होता.
आणि मग तिथून आम्ही कष्ट करत गेलो. मी कधीही रात्री कुठल्या पेशंटला नाही म्हटले नाही, दिवसा पण नाही. मला जसं शक्य आहे, जसं जेवढं शक्य आहे तेवढं करत करत मी गेले. मुलाला सांभाळायला कुणीही साईड बाय नव्हतं माझ्याकडे. मिस्टर तर शेती पाहतच होते, त्याच्यामुळे त्यांचाही विशेष दिवसा काही मला हातभार नव्हता. पण OPD, government job आणि मुलगा आणि कुटुंब अशी सगळ्या जबाबदाऱ्या मी पार पाडत पुढं पुढं चालत राहिलेली.
डॉक्टर म्हटलं एक आधाराचं स्थान असं समजलं जातं. ते काम करत असताना कुटुंबाकडे अनेकदा दुर्लक्ष होतं, परंतु आपलं ते घडलं नाही. तर याच्या पाठीमागे प्रेरणा कोणाची आहे?
याच्या मागे प्रेरणा माझी आई आहे. माझी आई 7वी शिकलेली आहे, पण आम्ही तिन्ही भावंड. वडिलांची परिस्थिती तशी म्हणजे अगोदरची बेताचीच होती, पण वडिलांना शिक्षणाबाबतीत मोठा उदात्तपणा होता आणि वडिलांचे दोन्ही भाऊ शेतीमध्ये होते. तर वडिलांना असं वाटायचं की आपल्या घरात शिकलेले पाहिजे दोघा. तर वडिलांनी काय केलेलं की दोन्ही भावांचे एक एक मुलगा शिकण्यासाठी गेवराईला घेऊन गेलेले आणि दोन्ही भावांचे एक एक मुलगा त्यांनी मोठ्या पोस्टवरती पाठवले. आम्ही तीन भावंड तर पाठवलेच, पण दोन्ही भावांचे एक एक मुलं अक्षरशः पहिलीला नेऊन त्यांचे ग्रॅज्युएशन पर्यंत, त्यांना नोकऱ्या लागण्यापर्यंत सगळं वडिलांनीच केलेलं. आणि आई माझी आमच्या सगळ्यांचं करता करता, दोन्ही चुलत भाऊ होते आमच्याकडे, एक मावस भाऊ होता, ह्या सगळ्यांचं ती इतकी बिना कटकट बिना याचं करत होती. आणि प्रत्येकाला काय नकोय, कुणाला काय आवडतं, काय पाहिजे, कधी तक्रार नाही, कधी कुरबुर नाही, हे आम्ही लहानपणीपासून मी पाहत आले होते. त्याच्यामुळं मला खूप काही अशा अवघड गेल्या नाही या गोष्टी.
तर असं म्हटलं जातं की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एक यशस्वी स्त्री असते, पण इथं मला उलटं दिसतंय, एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं यशस्वी पुरुषाचा हात आहे. तर मग आता हे होत असताना तुमचं दोघांचं कधी भांडायला भांडण नाही लागलं?
भरपूर वेळा <laughs> भरपूर वेळा लागलं. पण आमचे भांडणं कसे, मतभेद दोघांमध्ये भरपूर होते. म्हणजे मला जी गोष्ट वाटायची ती त्यांना पटत नसायची, त्यांना जी पटायची ती मला पटत नसायची, किंवा एक गोष्ट त्यांना करावी वाटायची मला नको वाटायची. आणि त्याच्यामधून आमच्या दोघांमध्ये शाब्दिक वाद भरपूर वेळा झाले. पण त्याच्यामध्ये आमचा दुवा सगळ्यात मोठा माझा मुलगा होता. <laughs> तो खूप समजूतदार, सामंजस्य, त्याच्याकडे बघून आम्ही बऱ्याच वेळा शाब्दिक चकमक तिथेच थांबून जायची आमची. आणि आमचे भांडणं असे खूप काही वेळ नाही चालत. झाले भांडणं तरी एक दिवसभर 24 तासाच्या वरती नाही, 24 तासांनी आम्ही परत आहे त्या रुटीनला येऊन जायचो, कितीही मोठे भांडण झाले तरी.
याच प्रश्नाला अनुसरून <clears throat> आमच्या काही माता भगिनी आहेत की ते आजही नवऱ्याशी भांडत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की भांडणं हे कुठपर्यंत आपण नेले पाहिजेत, जो धागा आहे किंवा जो रबर आहे ते कितीपर्यंत ताणलं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
शेवटी लग्न केलं म्हणलं संसार आपल्याला त्याच माणसाबरोबर करायचा आहे आणि शेवटपर्यंत करायचा आहे. मग ते दोघांनी बरोबर नेलं तर तो संसार शेवटपर्यंत जाणार आहे.
एकाने ओढायचा प्रयत्न केला तर होणार नाहीये. दोघांनीही तेवढं समजूतदारपणे घेतलं पाहिजे. दोघांनीही आपला संसार आहे, आपल्यालाच पुढे न्यायचा आहे. बाहेरचे लोक कितीही असले, कितीही समजूतदारपणाचे शब्द असले तरी तो फक्त एक आधार असतो त्यांचा. इनडायरेक्टली त्याच्यात म्हणजे खूप काही मोठा सहभाग नसतो. करायचं आहे ते आपल्या दोघांनाच करायचं, ही भावना सगळ्यांमध्ये आली जे भांडणं कमी होतील त्यांच्यामधले आणि आपल्या दोघांनाच करायचं ही भावना सगळ्यात महत्वाची सगळ्या महिलांनी आपल्या डोक्यामध्ये ठेवली पाहिजे. आणि थोडा समजूतदारपणा दाखवला, थोडा कधी कमीपणा घेतला, कधी थोडासा आपला आवाज वाढवला तर भांडणं आपोआप शांत होतात दोन्हीकडनं.
कोणत्या वेळेला आवाज चढवला पाहिजे आणि कोणत्या वेळेस आवाज कमी केला पाहिजे, काय सांगाल?
आपली चूक असेल, आपल्याला त्यांचं म्हणणं त्यांनी स्पष्ट केल्यानंतर पटत असेल तर आपला आवाज थोडासा कमी करावा. पण आपलं बरोबर असेल आणि त्यांना पटत नसेल तर आपल्याला आवाज वाढवायलाच पाहिजे.
मला आणखी एक असं तुम्हाला विचारायचं की ज्यावेळेस ब्लड डोनेशन होतं किंवा एखाद्या महिलेचं ऑपरेशन होतं, बऱ्याचदा त्यांचा HB हा भरत नाही आणि त्यावेळेस मात्र तिला ब्लड डोनेट करता येत नाही किंवा ऑपरेशनच्या वेळेस अनेक गोष्टी क्रिएट होतात. तर अशा ज्या आमच्या महिला भगिनी आहेत तर यांचा HB वाढण्यासाठी त्यांनी आपल्या दिवसभराचा जो समतोल आहार आहे किंवा जी त्यांची जीवनशैली आहे त्यात त्यांनी कोणता बदल केला पाहिजे आणि कशा पद्धतीने वागलं पाहिजे?
एक तर सगळ्या महिला सकाळी लवकर उठतातच. सकाळी उठल्यानंतर स्वतःसाठी एक 15 ते 20-25 मिनिटं दिले गेले पाहिजेत. थोडेसे व्यायाम, योगासनं स्वतःसाठी किंवा ध्यानधारणा, मनशांतीसाठी थोड्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आपलं शेड्यूल आपण आपलं कामाच्या व्यतिरिक्त आपलं शेड्यूल आपण फिक्स केलं पाहिजे की आपण कधी खाल्लं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, या आहारामध्ये काय ठेवलं पाहिजे, आपण स्ट्रेस किती घेतला पाहिजे, किती काम करायचं, कुठल्या कामाला किती महत्त्व द्यायचं. म्हणजे कामच करत राहायचं आणि आपल्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. कामाला महत्त्व द्यायचं की आपल्या तब्येतीला महत्त्व द्यायचं हेही त्यांनी ठरवून घेतलं पाहिजे. खाण्यापिण्यामध्ये तुम्ही आहारामध्ये बाकीच्यांना देतो आपण, पण जे उरेल ते आपण खातो, तर असं नाही. आपण पण त्यांच्याबरोबर काम करतोय, त्यांच्याबरोबर सगळा संसार ओढतोय, तर आपणही त्या पद्धतीने आपला आहार विहार सगळं ठेवलं पाहिजे. खाण्यापिण्यामध्ये खजूर, गुळ, शेंगदाणे, ड्रायफ्रूट, दूध हे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आपल्याला आवडेल अशा 8 महिन्यातून एखादी ट्रिप काढा, आवडेल त्या ठिकाणी फिरायला जा, कुणाला धार्मिक गोष्टी आवडत असतील त्यांनी त्या कराव्यात. स्वतःसाठी वेळ दिला गेला पाहिजे.
तुमच्या ह्या सुंदर आणि आनंदी संसारामध्ये कधीतरी असं काहीतरी खट्ट वाजलं असेल की जो तुमचा तो क्षण आजही लक्षात आहे आणि तो आमच्या माता भगिनींना ऐकायला आवडेल की असा कोणता क्षण होता की ज्यामध्ये तुम्ही एकामेकांना सावरला असेल, अनेक वेळेस तुम्ही गप्प राहिला असाल आणि त्यानंतर मात्र तुम्ही सावरलात, अशी एखादी घटना सांगता येईल?
गेल्या वर्षीचीच घटना आहे. गेल्या वर्षी आमच्यावर खूप मोठं संकट होतं. 22-23 मध्ये माझ्या हॉस्पिटलवरती किंवा माझ्यावरती, माझ्या मिस्टरांवरती खूप मोठं संकट आलं होतं की त्या संकटातून असं वाटत होतं की आम्ही सावरणारच नाहीयेत.
बट आम्ही हरलो नाही, लढत राहिलो, परिस्थितीशी दोन हात करत राहिलो आणि निघालो बाहेर आम्ही त्यातून.
मग असं संकट जेव्हा आपल्यावर येतं आणि आपण सावरायला पाहतो, अशा वेळेस कुणाची मदत आपल्याला जास्त मिळते?
मदत आपली आपल्यालाच करावी लागते, स्वतः खंबीर राहावं लागतं. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःलाच खंबीर राहावं लागतं, स्वतःचे डिसिजन स्वतःला घ्यावे लागतात. सल्ले भरपूर देतात, पण त्यात काय फॉलो करायचं हे आपल्या आपल्याला ठरवावं लागतं. म्हणजे बाकीचे थोडी आर्थिक मदत करू शकतात, सल्ले देऊ शकतात, पण जी परिस्थिती आहे ती आपली आपल्याला पुढं घेऊन जावी लागते. मी, माझे मिस्टर, माझा मुलगा, आम्ही ह्या परिस्थितीतून खूप भरडून निघालो होतो या वर्षभराच्या काळात, बट निघालो, देवाच्या कृपेमुळे निघालो.
तुम्ही मगाशी जसं कटू अनुभव सांगितला, असा आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचा क्षणही आला असेल, तर असा एखादा क्षण सांगता येईल?
आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यामध्ये भरपूर आले, ते आम्ही एन्जॉयही फुलफिल केले. पण मी जेव्हा भाड्याच्या जागेमध्ये हॉस्पिटल करत होते तेव्हा मला नेहमी वाटायचं की माझं एक मोठं हॉस्पिटल असावं, आपलं एक मोठं घर असावं. म्हणजे मी घरासाठी पण खूप झगडलेली आहे. माझं घर छोटं असायचं, मला नेहमी वाटायचं की मोठं घर असावं. जेव्हा माझ्या ह्या घराची वास्तुशांती झाली आणि मी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झाले, तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे.
खरं तर आज हा जागतिक दिन आहे आणि हा एक कटू क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आला, पुन्हा हा आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि भविष्यामध्ये जसं आता आपण इतकं सुंदर आणि मोठं हॉस्पिटल इथं आपण सुरू केलेलं आहे, त्या अनुषंगानं पुढचं आपली स्टेज काय असणार आहे ह्यामध्ये, आणखी याच्यामध्ये काय आपण वृद्धी करणार आहात?
आता हॉस्पिटल तर माझं चालू आहे, हॉस्पिटल चांगलं चालतंय. बाकी सगळ्या गोष्टी आता माझ्या म्हणजे श्रीगोंद्यामध्ये आले तेव्हा माझ्याकडे राहायला घर नव्हतं. माझं स्वप्न काय होतं, एक 1 BHK घर आणि एक आल्टो गाडी किंवा इंडिका वगैरे असं स्वप्न होतं. बट मला असं वाटतं की त्याच्या कितीतरी पटीनं मला या मोहम्मद महाराजांच्या भूमीमध्ये खूप काही मिळाले. स्वामी समर्थांच्या कृपेमुळे मला खूप काही मिळालेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी दिवसेंदिवस तर मी वाढ करतच आहे. समाजासाठी मला आता काहीतरी करायचं आहे. याच्यामध्ये काही महिलांसाठी काही स्कीम मी आणू शकते. त्यांच्या OPD free म्हणा किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम असतील, कोणाचे खरं जेन्युइन प्रॉब्लेम असतील, त्यांना कोणाचा आर्थिक प्रॉब्लेम असेल, त्याच्यामध्ये मी त्यांना मदत करू शकते. मला आता सामाजिक गोष्टीमध्ये आता माझं जे होतं त्या गोष्टी स्टेबल झालेल्या आहेत, तर आता मी सामाजिक गोष्टीकडे लक्ष देऊ शकते.
की आमच्या ज्या महिला आहेत किंवा विद्यार्थिनी आहेत, सज्ञान आहेत, अज्ञान आहेत किंवा त्यांचं वय कमी आहे, अशा ज्या महिलांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल? कारण आता आपण पाहिलं की एकतर एकत्र कुटुंब पद्धती राहिलेली नाही, विभक्त कुटुंब पद्धती आहे, पती पत्नी आणि त्यांची मुलं असे राहिलेले आहेत. त्यामुळं आत्ता जे समाजामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत तर ते एक वेगळ्या दिशेला आपल्या कुटुंबाला घेऊन जात आहे. त्या अनुषंगानं आपण अशा महिलांना किंवा मुलींना ज्यांचं अजून लग्न होणं बाकी आहे किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे तर यांना आपण काय सल्ला द्याल?
आता कसं आहे, लग्न होतं तेव्हा मॅच्युरिटी लेवल फार कमी असते. आपल्याकडे एक तर लग्न कमी वयामध्ये केलं जातं आणि आपल्याला ह्या गोष्टींची सवय नसते जेव्हा आपण संसारात पडतो तेव्हा. पण जसं जसं वेळ जातो तसं तसं आपल्यामध्ये मॅच्युरिटी लेवल भरपूर वाढत जाते. समाज काय असतो, लोक काय असतात, कोण आपले कोण परके, हे सगळं समजायला परिस्थिती शिकवते आणि त्या परिस्थितीलाच आपण आपला गुरु मानून आपण पुढे पुढे गेलं पाहिजे. आणि ह्या मुलींना पण माझा सल्ला राहील की थोडा धीर धरला पाहिजे. कुठल्याही गोष्टीला सोल्युशन असतं आणि त्याच्याशी आपण दोन हात केले तर त्याच्यातून नक्कीच मार्ग निघतो. मार्ग निघाल्यानंतर आपण आपलं आयुष्य पुढचं सुखकरपणे जगू शकतो. म्हणजे परिस्थितीला आपण बळी पडलं नाही पाहिजे, तर परिस्थितीशी आपण दोन हात केले गेले पाहिजेत. आणि घरच्यांना धरून राहणं हे कधीही चांगलंच असतं. आपण आपला संसार, आपली मुलं ह्या सगळ्यांना धरून आपण पुढे गेलं पाहिजे. सर्व महिला भगिनींना माझ्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी आज मुलाखत घेतली त्याबद्दल दक्षचेही खूप खूप आभार.
की वहिनींनी आपल्या आयुष्यातले सुखाचे आणि आनंदाचे क्षण अनुभवले आहेत, ते आपल्या समोर ठेवलेले आहेत. आणि जरी कठीण प्रसंग आला त्या प्रसंगामध्ये न डगमगता नवऱ्याच्या बरोबर खांद्याला खांदा लावून यश संपादन केलेलं आहे. खरं तर आज या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्यांनी खूप सुंदरही आपल्याला सल्ला दिलेला आहे की सुखदुःखामध्ये आपला साथीदार आपल्याबरोबर असला पाहिजे, आपणही त्यांच्याबरोबर असलं पाहिजे आणि यासाठी आपली एकत्र कुटुंब पद्धती ही खूप महत्त्वाची आहे.
आपल्या या लाडक्या वहिनीने 1.5 वर्षाच्या आपल्या राजवीर या मुलाला बरोबर घेऊन एकटीनं गरोदर महिलेची प्रसूती केलेली आहे. आपले पती रवींद्र जंजिरे यांच्या खांद्याला खांदा लावत कष्टानं हे हॉस्पिटल उभं केलं आहे. याचबरोबर अनेक संकटावर त्यांनी मात केली आहे. महिला दिनाच्या निमित्तानं आज डॉ.सौ.सुषमा रविंद्र जंजिरे वहिनींचा दक्षला अभिमान आहे. आजच्या मुलाखतीमध्ये तुर्तास येथेच थांबूयात. सहसंपादक श्रीरंग साळवेंसह मी Dattaji Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda.